नवापूर शहरातील आदर्श नगर येथे श्री नर्मदेश्वर महादेव मंदिराच्या नवीन बांधकामाचे भूमिपूजन आमदार शिरीषकुमार नाईक व अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते भरतभाऊ गावित यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष गिरीश गावित, माजी विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख हसमुख पाटील, राजेंद्र गावित, माजी नगरसेवक अजय पाटील, हेमंत जाधव, जयवंत जाधव, व्यापारी मनोज अग्रवाल, अजय अग्रवाल, मनोहर नगराळे, अभियंता सुनील पाटील, संजय पाडवी सर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचा सत्कार आदर्श नगरातील नागरिकांनी केला. त्यानंतर मंदिरात विधिवत पूजन करून कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी आमदार शिरीषकुमार नाईक म्हणाले, श्रावण महिन्यात महादेव मंदिराच्या कामाचा शुभारंभ आमच्या हस्ते होत असल्याने आम्हाला आनंद आहे. या कामासाठी माझे योगदान राहील. मी दररोज घराबाहेर पडण्यापूर्वी देवाचे दर्शन घेतो. भाविकांनी घेतलेला हा संकल्प अत्यंत स्तुत्य आहे. भरतभाऊ गावित म्हणाले, आदर्श नगरातील रहिवाशांचे आभार. अशा पवित्र कामासाठी आम्हाला बोलावले याचा आनंद आहे. प्रदीपजी मिश्रा यांच्या माध्यमातून आज महादेव भक्तीत रंगलो आहे. माझेही या कामासाठी योगदान राहील. यावेळी आदर्श नगर भागातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारे, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारे, शतकोटी सेवी.
खरं म्हणजे हा श्रावण महिना चालू आहे आणि इतक्या दिवसापासून पाऊस, म्हणजे मी ऐकलं की 10-12 दिवसापासून पाणी नवापूर शहरामध्ये नव्हतं, परंतु आज म्हणजे जेव्हा भूमिपूजनाच्या निमित्ताने आजच नेमका पाऊस पडला हे आहे. आणि आज आपणही म्हणजे एकदम चांगला शुभ मुहूर्त. काल मी त्यांना म्हटलं सकाळी ठेवा, पण मग नंतर म्हणे 12 वाजेनंतरचाच मुहूर्त आहे, पण हे मुहूर्तसुद्धा अतिशय चांगला निघालेला आहे. ह्या मंदिरासाठी आमचं निश्चितच सहकार्य राहील आणि जी काही मदत लागेल ती मदतसुद्धा, आर्थिक मदत आम्ही निश्चितच देऊ. मी देईल, भाऊ पण देतील, पण जी तुम्हाला जेव्हा अडचण येईल तेव्हा निश्चितपणे या, निश्चितच आम्ही आर्थिक मदत करू, एवढी मी ग्वाही देतो. पुनश्च मी सर्व आदर्श ज्या नगरमधील रहिवासी आहे यांना, म्हणजे जे आपण ज्या देवाला मानतो त्या पवित्र देवाचं इथं मंदिर आणि आपण मनोभावे तिथे त्याची सेवा करणार, नेहमी प्रार्थना करणार, दर्शन घेणार. आणि ते आपल्याला माहीत आहे सगळ्यात श्रेष्ठ हा भगवानच असतो, कोणी ते हे नाही. म्हणून ह्या भगवानाची आपण नेहमी पूजा करायला पाहिजे. मी सुद्धा घरातून निघताना नेहमी देवाची पूजा केल्याशिवाय निघत नाही. म्हणून तुम्हा पुन्हा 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 म्हणजे शुभेच्छा देण्यासारखंच आहे की ह्या पवित्र मंदिरासाठी जी परत मी एकदा सांगतो की जी आर्थिक मदत लागेल ती देऊ आणि इथे आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी पुनश्च आदर्श नगरवासियांचं मी आभार मानतो आणि तेच माझे दोन शब्द संपितो. परत आज चांगला दिवस बी आहे, 15 ऑगस्ट. 15 आठवण राहील.
आणि 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या आपल्याला सर्वप्रथम सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आज फार मोठा कार्यक्रम आपण आयोजित केला आणि त्या कार्यक्रमाला आपण सर्व गल्लीतील आदर्श नगरमधील रहिवाशांनी, माता भगिनींनी आम्हाला या भूमिपूजनासाठी आमंत्रित केलं, त्याबद्दल भगवंताचे उपकार आणि तुमचे आभार मानतो की ही धार्मिकता तुमच्या आमच्या मनामध्ये असली पाहिजे, जोपासली पाहिजे. आणि तुम्ही आपण सगळ्या माता भगिनी यांना सुद्धा महादेवाच्या मंदिरामध्ये बऱ्याच वर्षापासून आपण बघितलं असेल की आपण टीव्हीच्या माध्यमातून सगळे जोडले गेलो. प्रदीप मिश्रा महाराज यांनी तुमचे आमच्या सगळ्यांचे डोळे उघडले. तसं आपली भक्तिभावाने पूजा होतीच, पण त्याच्यामध्ये अजून आपल्यामध्ये धार्मिकता वाढवण्याचं, जोपासण्याचं काम ज्या महाराजांनी केलं त्या महाराजांना सुद्धा धन्यवाद करतो की आज प्रत्येक समाजामध्ये, ज्या समाजामध्ये आपण जन्मलो आहोत, ज्या समाजामध्ये आपण वावरतो आहोत, त्या समाजाचं आपल्याला नक्कीच काहीतरी देणं लागतं. आणि हे जे जीवन आपल्याला मिळालं आहे हे भगवंताच्या आशीर्वादामुळे मिळालेलं आहे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये जे काही आहे ते सर्वश्रेष्ठ भगवान आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला त्याची नित्यनियमाने जर सेवा केली तर पुढील आपलं आयुष्य हे सुखकर आणि व्यवस्थितरित्या होतं. या ठिकाणी बरेचसे बालगोपाळ आम्ही बघतो. हीच धार्मिकता आत्तापासून जर आपल्या बालगोपालांवरती संस्कार पडले तर नक्कीच भविष्यामध्ये आपल्या या देशाचं, या राज्याचं कायापालट अजून चांगल्या पद्धतीने धार्मिकतेच्या जोरावर झाल्याशिवाय राहणार नाही, हे नक्कीच या निमित्ताने सांगतो. आज आम्ही सुद्धा, आम्ही इथं जेवढे जमलेलो आहोत ते सगळे मातेच्या उदरातनं आम्ही जन्म घेतलेला आहे. माता ही जननी आहे आणि ज्या मातेच्या उदरातनं जन्म घेतला तिच्याकडनं हे सगळे संस्कार मिळाले आहेत आणि त्या मातेला अजून चांगल्या पद्धतीचं परमेश्वर या सेवेमध्ये सामावून घेत आहे. म्हणजे तिची सेवा जी होत आहे तीच सेवा तिच्या परिवारातनं, तिच्या मुलाकडनं, त्यांच्या नातवांकडनं, त्यांच्या सुनांकडनं, मुलीकडनं ही होणारी आहे आणि अजून बळकटतेने हा भारत देश, हा राज्य, हे कुटुंब मजबूततेने पुढे जाणार आहे धार्मिकतेच्या दृष्टीने.
हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.